हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी बीपी डायबिटीज अस्थमा कोलेस्ट्रॉल यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी हृदयविकार कॅन्सर ब्रेन ट्युमर किडनी स्टोन यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी अमर्यादित आरोग्य विम्याचे कवर देणारी एकमेव कंपनी सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस धन्यवाद प्रमाणे यावर्षी आपण अकरा जूनला हा स्वच्छ सुंदर शाळा प्रारदेशिक वितरण कार्यक्रम आचार्य भवन या ठिकाणी येत आहे त्या निमित्ताने आलेल्या सर्व पत्रकारांचं मी कमिटी मेंबर म्हणून आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो खऱ्या अर्थाने मला सांगायला अत्यानंद होतोय की ज्यावेळेस तर आपण ही स्पर्धा सुरू केली ही स्पर्धा <स्वारिण> <आगा>। सुरू <स्वारिण> केल्यानंतर तत्कालीन त्या काळच्या का माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संपूर्ण राज्यभर माझी मुख्यमंत्री सुंदर शाळा ही शाळा या ठिकाणी स्पर्धा सुरू केल्या त्याला निश्चितच शाळेच्या ग्रामीण भागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा फरक झाला निश्चितच आरोग्य असेल पर्यावरण असेल भौतिक सुविधा असतील या अनुषंगाने कमिटीने त्या त्या शाळेला प्रत्यक्ष भेट देऊन अतिशय पाच जिल्ह्यातील आणि बासष्ट तालुक्यातनं या शाळेचं सर्वेक्षण केलं आणि या पाच जिल्ह्यातून आणि बासष्ट तालुक्यातनं आपण या ठिकाणी अकरा जूनला जे वितरण करत आहे मी आलेल्या सर्व पत्रकार मंडळीचं त्या ठिकाणी पुनश एका सरचे स्वागत करतो पुणे विभाग मी पुणे शहर आहे सर हे काय आहे

सुंदर शाळांचे निरंजन करण्यासाठी फॉर्म वितरित केले जातात आवश्यक त्या दरम्यान ते फॉर्म फक्त शाळेला पोहोचवले त्याच्यामध्ये भौतिक सुविधा गुणवत्ता करण्यात शैक्षणिक विभाग त्याचप्रमाणे विविध सुविधा शाळेत आहेत त्याचे मूल्यम आपण केले जातो साधारणतः तीनशे सदस्य आपले त्या शाळेने भेटी देतात साडेतीन हजार शाळांना भेटी देण्याचा प्रयत्न केला त्यातून दोनशे सात शाळांना आपण बक्षीस वितरण करणार आहोत त्याच्या स्वरूपाचं रिव्हिजन केलेलं आहे काकांचं स्वप्न कसंच होतं की आपण प्रत्येक शाळा ही स्वच्छ असली पाहिजे लक्षप्रेमी असली पाहिजेत अशा स्वरूपातून योजने प्रत्येक शाळेमध्ये असण्याचा दृष्टिकोन ठेवला होता त्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांचे मार्गदर्शन आणि या योजनेचे प्रेरणेचे माझे आमदार संजय जाधव साहेब यांच्या माध्यमातून मी योजना आणि त्याला अर्थशाही म्हणून संत स्वप्न काय काय की देत आहेत त्याची प्रत्येक जिल्ह्यामध्ये तीन प्रथम क्रमांक काढले जातात प्रत्येक पारितोषिकामध्ये प्रथम पारितोषिक हे दहा हजाराचे दुसरं पारितोषिक हे सात हजार आणि तिसरं पारितोषिक पाच हजार असे आणि पुन्हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक शाळा दिली जाते त्यालाही प्रमाणपत्र दिलं जातं आणि त्याचा गवगाव अतिशय चांगल्या पद्धतीने शाळेचं रेकॉर्ड अपडेट झालं शाळा चांगल्या पद्धतीने डेव्हलप होण्याचा प्रयत्न झाला आणि स्वतः हि गुणात्मक तर प्रयत्न झाला मग त्यामध्ये शिष्यवृत्ती परीक्षा असेल पात किंवा परीक्षा असेल असेल या सगळ्या गोष्टी बारकाईने पाहायला गेल्या गेल्या त्याचप्रमाणे

आणि जे समन्वय समिती आहे त्या जिल्ह्याची समन्वय समिती आहे त्याच्यामध्ये जिल्ह्याचे संघाचे अध्यक्ष सचिव तालुक्याचे अध्यक्ष सचिव असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये काम करतात त्या समन्वय समितीचे जे बरोबर सगळ्यांचे नाव आहेत त्याच्या स्वरूपामध्ये शाळांना भेटले जातात त्या शाळांची निवड करण्यासाठी त्यांचा प्रयत्न असतो आणि आपल्या निकषामध्ये बसणारे सगळे गावात आता पुणे जिल्ह्यात सरांना मी सांगेल की पुणे जिल्ह्यात जरी डिक्लेअर केलं पाहिजे पाहिजे तीन तरी चालतात की सरांना जातेगाव मुखई म्हणून एक शाळा आहे तर अकरावीला आठशे प्रवेश असतात अकरावीला आठशे प्रवेश असतात दुसऱ्या एका फॅकल्टीत बरोबर अशी जातेगाव मुंबईच्या शाळेतील तीन चार हजार विद्यार्थ्यांची शाळा आहे आम्ही स्वतः हे गेलो त्याच्या बातम्या आपण के प्रसारित केल्या होत्या गुरुप्राकडा एवढी सुंदर शाळा आहे चांगल्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे लॅब आहे चांगल्या पद्धतीने म्हणजे उत्तमच शाळा आहे दुसरी शाळा आपली हुजूरबाग आहे पुण्यातली ती सुद्धा तिथे उत्तम शाळा तिसरी शाळा आपली बेटवाडीचे दोनशे दिलेली आणि उपक्रमशील शाळा म्हणून वाघरे सरांची शाळा आहेत जुन्नर मध्ये बी आयबीटी चालवलं जातं टेक्निशियल विद्यार्थ्यांना म्हणजे वेल्डिंग फिटर सगळ्या काम सगळ्यात अशा सगळ्या उपक्रमशील शाळा शाळेत आपण त्या पाच जिल्ह्यांच्या सर शाळा ज्या टिक्वेअर करतील तशा स्वरूपाचं काम केलेले त्याचा वितरण समारंभ दरवर्षी आपण अकरा जूनला स्वर्गीय चंद्रसाहेब यांच्या जयंतीनिमित्त केला जातो ही या स्पर्धेचं तिसरं वर्ष आहे अतिशय उत्तम पद्धतीची स्पर्धा निकोप त्याच्यामध्ये कुणाची माझी एका तुझी एका फक्त आम्ही पुरंदरमध्ये संस्थेच्या शाळा आहेत त्या सोडून आमच्या शाळा उत्तमच आहेत म्हणजे आता ही शिवाय शिक्षण पथक मंडळाच्या सोळा शाळांचा शंभर टक्के निकाली सातशे सत्तावीस मुलं बसली होती फक्त दोनच दादा आपली मुलं फक्त फिर झालेली फक्त दोन सगळ्या एवढ्या आहेत म्हणजे शाळा चांगल्या आहेत पण फक्त आपलीच सातष्ट मुलं अबोव नाईन अबव नाईन्टी आणि आमच्या पेटी म्हणजे दहा टक्के मुलं आणि जवळपास चाळीस टक्के शाळा आहेत ना त्या दिवस मध्ये पण आपल्या संस्था आपण राबवतो म्हणून आपल्या शाळा देत नाही मुख्यमंत्री शाळेमध्ये माझी शाळा अकरा लाखाचं हजार पारितोषिक प्राप्त झालं त्यानंतर सगळ्याच शाळा आपल्या इन्फ्रास्ट्रक्चर चांगल्या आहेत त्या आपण आयोजक असल्या मुलं दिलं जात नाही म्हणून तालुक्यामध्ये असं नव्हती किंवा शिक्षेची शाळा नाही असं बी एस मध्य निमून ते पद्धतीने तर अशा सगळ्याच नियोजनबद्ध हा कार्यक्रम आपला जन्म प्रमुख पाहुणे सर सांगतील त्या पद्धतीने उपस्थित होतील सरांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आपण दरवर्षी घेतो तसं नियोजन मी सकाळी आपण स्मारकांवर भजन घेतलं जातं काकांच्या स्मारकांना तिथं त्यांना वंदन करून आपण साधारणतः अकरा वाजता ह्या वर्षी फक्त थोडासा बदल केला आपण की जिल्ह्यातल्या सर्व शाळा इथं पारितोषिकांना वितरित केल्या जातील म्हणून दरवर्षी आपण त्या त्या ज्या चार चार शाळा घेत होतो पण या वर्षी त्या सर्व पुणे जिल्ह्यातल्या सर्व शाळांचा आग्रह होता की आम्हाला तुमच्या भूमीमध्ये तिथं पारितोषिक वितरित करा म्हणून आपण सर्व छप्पन शाळेंना बोलवले साधारणतः साडेसातशे आठशे लोक बाहेरून येतात अशा स्वरूपाचं कार्यक्रमाचं स्वरूप आहे सुरुवातीला कार्यक्रमाचं आपण नेहमीप्रमाणे प्रतिमा पूजन होईल कार्यक्रमाचं पाहुण्यांचं मान्यवरांचं सत्कार होतील त्यानंतर मनोबत व्यक्त होतील काही दोन तीन शाळांचं आणि अध्यक्षांचं भाषण झाल्यानंतर कार्यक्रमाचं पारितोषिक वितरण होईल भोजनाची व्यवस्था दरवर्षीप्रमाणे केली जाते असा एकंदरीत हा कार्यक्रम संजय जगताप ही कल्पना होती म्हणून आपण सर्वजण राबवतो त्यांचा उद्देश होता की काकांनी हे पायदे की तळागाळातला विद्यार्थी घडतोय तशा पद्धतीने निर्माण झालं पाहिजे आणि सगळ्यात जास्त आम्ही पायदे त्यामध्ये की खच निर्मिती गांडोळ प्रकल्प निर्मिती आहे का खताच कचऱ्याची विल्हेवाट व्यवस्थित केली का आणि झाडांचं किती वर्गीकरण केले लावलेली या सगळ्या गोष्टी काकांना प्रेरित होत्या सर म्हणून आपण त्या दृष्टीकोना जास्तीत जास्त त्या शाळेमध्ये पाहण्याचा प्रयत्न केलेला आणि सर्व शाळा गुणवत्ताधारे निवडण्याचा प्रयत्न केलेला पुन्हा एकदा सर्वांचं ताकद सरांनी स्वागत केलेलंच आहे मी आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो धन्यवाद आपल्या सर्वांना कल्पना करायची की स्वर्गीय चंद्रप्रकाश अक्षरब यांच्या जयंतीच्या निमित्ताने सत्याहत्तराव्या जयंतीच्या निमित्ताने या वर्षी अकरा जुला संत सोपान्या सहकारी बँकेच्या वतीने संत सोपानकाचा स्वच्छ सुंदर शाळा हा सन्मान सोहळा त्या ठिकाणी होतोय या सन्मान सोहळ्याचं नियोजन जे आहे ते संत सोपांगा सहकारी बँक या बँकेने मार्केट करून बँकेचे चेअरमन आदरणीय रमनी गोठाड्या साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत बँकेचे बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचेअरमन प्रकाश दादल पवार या ठिकाणी उपस्थित आहेत या ठिकाणी आपल्या स्वच्छ सुंदर शाळेच्या या पूर्ण पुरस्काराच्या समन्वयक आहेत की आदरणीय पुर प्राचार्य सागर सर आदन्य ताकवडे सर सर हे पूर्णपणे पाचही जिल्ह्यांमध्ये सर्व शाळांना त्या ठिकाणी भेट देऊन त्या शाळांचे सगळे रिपोर्ट मागून त्याची कागदपत्र शाळांची फिजिकली व्हेरीफिकेशन देऊन दरवर्षी याची निवड केली सहा वर्ष सातत्याने त्या ठिकाणी या पुरस्काराची निवड केली जाते आणि मला यावर्षी आनंद आहे की अतिशय पाच वर्षपणे याची निवड राष्ट्रपती दिवसांनी जिथे प्राचार्य सर्व आपले कमिटी मेंबर हे त्या ठिकाणी असतात सर असतील जग हे सर्व मंडळी त्या ठिकाणी करतात आणि महत्त्वाचं म्हणजे माझे वडील त्याच्यासाठी चंद्र जग यांचं स्वच्छता शाळा आणि संस्थात्मक आयुष्य त्यांचं संपूर्ण केलेलं आहे आणि त्या संस्थात्मक रचनेशी संलग्न होऊन लोकांकडं सहकारी बँकेचं जे कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत पाच जिल्ह्याचं कार्यक्षेत्र आहे बँकेचं तर त्या जिल्ह्यांमध्ये हा उपक्रम राबवला जावा त्यांची नेहमी छकृती हा उपक्रम सातत्याने शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ त्यांनी स्थापन केलेल्या संस्थेच्या शाळांमधून राबवलं जात होतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या निकालांच्या संदर्भात आता सागर सरांनी आपल्याला सगळ्यांना कल्पना दिली आहे आज आपण जर बघितलं सासूर सारख्या सुद्धा एस एस सी आणि सी बी एस ई स्कूलचा तिला आणि बी सारख्या ठिकाणी की तिथे नव्वद टक्केच्या वतीनं जवळपास दहा मुलं दहा टक्के मुलं एकूण विद्यार्थ्यांसाठी आणि इंग्लिश मिडियम आणि सी बी एस ईमध्ये असं आहे की जवळपास सत्तर टक्के सेवंटी पर्सेंट स्कूल इथ इन डिस्टिंक्शन ह्याचा अर्थ स्कूलची जी क्वालिटी स्टँडर्ड ऑफ एज्युकेशन आम्ही जे देतोय शिक्षणातली जी उच्च प्रतीचं शिक्षण घेण्याचा प्रयत्न पारदर्शकपणे आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना द्यायचा प्रयत्न करतो आणि निश्चितपणे चंद्रबाबतच्या गोव्याची ध्येय आणि धोरणं राबवण्याचा प्रयत्न त्यांच्या सर्व संस्थांच्या माध्यमातून करतो आणि तोच त्यांच्या स्वप्नातलं मुखत्र आम्ही पाच जिल्ह्यांमध्ये प्रेमी विभागामध्ये करतो सरांनी त्याबाबत सविस्तर समन्वयकांनी त्या ठिकाणी सर्व शाळांचा अभ्यास त्या ठिकाणी त्याची निवड केलेली आहे आणि अकरा जूनला हा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे सर्वांनाच विनंती आहे की आपल्या ह्याच्या आपल्या चॅनल्स असतील आपले युट्यूब चॅनल्स किंवा आपल्या न्यूजच्या माध्यमातून आपल्या वार्ताहर आपल्या पेपरच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी याच्या संदर्भातली माहिती सर्वसामान्य नागरिकांना आम्ही सर्वांपर्यंत पोहोचवावी ती विनंती मी संत सरकारी सहकारी बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे समन्वय समितीच्या गोष्टी आपल्या सर्वांना करतो आणि मी विनंती करतो अजून मी कोठड्या साहेबांवर की त्यांच्या ते सुद्धा काही गोष्टी या ठिकाणी सांगतील कारण बँक बँकेवरती आणखी म्हणजे बँकेला नव्याने जो बँकेचा विस्तार झालेला आहे तो गोष्टी परंतु साहेब पण आपल्याला त्या ठिकाणी सुटलं खऱ्या अर्थानं ज्या वेळेला संत सोपान का का शब्द आपल्या कानावर येतो त्याला आध्यात्मिक भावनेतून जे संस्कार घडले गड़ जातात ते स्वप्न घेऊन काकांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मा एक प्रकारचं पुरंदरच्या माध्यमातून एक प्रकारचं चांगलं कार्य उभं केलं आणि त्या कार्याला समस्त आमच्या काका बँकेचे सभासद असतील आम्ही चेअरमन किंवा हे गवू नये परंतु जे सभासद आहेत जे, जे जे काम करणारी मंडळी आहेत त्यांच्या विचारधाराला एक पावित्र्याचं सम्यक दर्शन प्राप्त झालेलं आहे बँकेचा विस्तार हा होतच असतो परंतु जवळजवळ तीन जिल्हे आपल्याला नवीन मिळालेले आहेत त्याही तिन्ही जिल्ह्यामध्ये सरांना मी सांगेन की तुम्ही तुमचं कार्यरताची तु तो वेळ असतो तो तिकडे लवकर फिरवा आणि खऱ्या अर्थानं संजय राऊतच्या नेतृत्वामध्ये आम्ही आता तीस वर्ष बँकेमध्ये काम करतो आहे इतकं प्रयत्नशील सहनशील आणि ज्याला माणुसकीचा गैवर म्हटलं जातं अशा पद्धतीनं ते राजकारण करत असतात तर राजकारणापेक्षा सामाजिक कारण करण्याचं त्यांचा जास्त खलं आहे तर आपण सगळ्यांनी मिळून त्यांच्या कार्याला समाज कार्याला एक प्रकारचं चांगलं स्वरूप निर्माण करू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि परत एकदा पुन्हा सर्व शाळांना आणि विस्तार आपण करणार नवीन जिल्ह्यात वाढतो तीन जिल्ह्यामध्ये सुद्धा मी सर्वांना सांगितलं वेळेला प्रमाणे तुम्ही करा जेवढं तुम्हाला चांगलं करता येईल तेवढं करा बँक तुमच्या पाठीमागं आहे यावं कारण आमच्या बँकेमध्ये आम्ही फार शुद्ध शाकाहारी बँक आहे आमची कुणी काय आलं तरी नाही तर तुम्हाला पुण्याचा बंद सगळ्या समाजाना पडतो तर त्या पुण्याच्या बंधावर आपलं हे सामाजिक काम आहे त्याला यश ये राहतच येणार त्याला परमेश्वरालासुद्धा सांगायची जरूर नाही कार्यच हो तो अनुवयी होतो तसंच या सर्व कार्यातून काकांच्या आत्म्याला एक चांगलं संस्कार मिळून आत्म्याची ताकद जी असते कारण शरीर हे महत्वाचं नाही आहे पण शरीरामध्ये असणारा जो आत्मा आहे तर तो महत्त्वाचा आहे त्या आत्म्याला सुख समृद्धी लाभो अशीच आपण सर्व परमेश्वरा पुढे चार विनंती करून थांबतो ओम नवानी आमचे पाऊस आहे खऱ्या अर्थानं हा उपक्रम काकांना अभिप्रेत होता आणि तो राबवण्याचं तो तो का का काम करत आहे अध्यात्म आणि विकासाची सांगड करावी आणि विज्ञानाची जोड त्याला द्यावी अशा प्रकारचं स्वच्छ आणि सुंदर शहर असावं आणि तशाच प्रकारच्या शाळाही असाव्यात का का हे आदरणीय कायला जागतकांचं स्वप्न होत आणि हे स्वप्न पूर्ण करण्याचं काम आज आदरणीय हे बिया करत आहे खरं तर समाजात मला जे काय मिळतं ते समाजाच देणं लागतो आम्ही अशा पद्धतीने दरवर्षी जवळजवळ सुमारे वीस लाख रुपये खर्च केले जातात आणि संपूर्ण या जिल्ह्यामध्ये म्हणजे सोलापूर असेल सोलापूर सांगली असेल पुणे असेल त्या पुणे विभागामध्ये हा कार्यक्रम राबवत जातो बौद्धिक विकास व्हावा विद्यार्थ्यांचा त्याचबरोबर विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे धडे मिळावे अशा प्रकारचा उपक्रम राबवला जातोय त्यामधूनच शाळांचा गुणवत्ता वाढवते या आदरणीय आमचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त सागर सर सा, यांनी जे जे स्तुत्य उपक्रम आणले म्हणजे काकांना जे अभिप्रित होतं ते उपक्रम ते आहेत आणि ते राज्य घेते खरंतर स्वपात काका सुंदर शाळा आता सांगितलं की ते मुख्यमंत्र्यांनी उच्च लोक कार्यक्रम घेतला कार्यक्रम असेल विद्यार्थ्यांना काम सागर केलं ते राज्याने जी आर म्हणजे जे जेजूरी म्हणजे पुरंदरमध्ये पिकतय ते राज्य घेत आहे म्हणजे आधुनिक ते जे आहे ते मुलांना गेलं पाहिजे म्हणून हे शाळा मुखेजाच्या नावाने ओळखलं जातात जिजुरी शाळा असेल ती सागर सरांच्या नावाने ओळखली जाते म्हणजे ह्या संस्था मोठ्या करण्याचं काम आणि विस्तार करण्याचं काम जे जा आमदार साहेबांचं स्वप्न आहे तेही साकार करण्याचं काम हे करत आहे म्हणजे ज्या दूरदृष्टीने मुलींना शिक्षण मिळावं खेड्यापाड्यातल्या मुली शिक्षणापासून वंचित राहू नये ते काकांचं स्वप्न ते काकाचं पूर्ण करण्याचं काम ही संपूर्ण करत खरं तर आपण या ठिकाणी सर्व पत्रकार आहात आणि या स्वच्छ सुंदर शाळेच्या बाबत या ठिकाणी आपला वेळ दिला याबद्दल संत सोपान काका बँक त्याचबरोबर आमचे संपूर्ण संचालक मंडळ आमदार साहेब आणि आपण सर्व या ठिकाणी पत्रकारांचं मी आपल्या सा या संत सोपान काका स्वच्छ सुंदर शाळेच्या वतीनं आभार मानतो आज या ठिकाणी जवळजवळ आम्ही अडुसष्ट विद्यालया म्हणजे याच्यामध्ये तालुक्यामध्ये आणि बक्षिस हे आहोत होतो पाच जुलै आणि विस्तरीत काम करत आहोत आणि हे काम आदरणीय संजय जगत साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करतो वेगवेगळे वे वे उपक्रम राबवले जात आहेत जर्मन लँग्वेज सागर सरांनी तालुक्यात पहिले चालू आहे अशा प्रकारचे वेगवेगळे उपक्रम विद्यार्थी शिक्षणापासून वंचित झालं नाही पाहिजे त्याचबरोबर त्याला सगळे धडे मिळले पाहिजे संस्कारक्षम असावा वैज्ञानिक असावा सौराष्ट्र हित जपणारा असावा अशा प्रकारचे वेगवेगळे उपक्रम ही शिवाजी शिक्षण संस्था राबवत आहे म्हणजे संस्था चालक कसे असावे तर कैलासवासी चंदुकथा जागता जगताप साहेब आणि त्यांच्याच बरोबर नसले तरी त्यांचं काम पूर्ण करण्याचं काम आदरणीय आमदार साहेब संजय जगताप साहेब करतायत त्याबद्दल आम्ही तर सर्व शिक्षक त्यांच्या वरातच आहोत खरं तर हा सुक उपक्रम कुणीच राबवणार नाही संस्था चालक आपल्याला माहिती आहे आज काय ते परंतु हे खऱ्या अर्थानं शिक्षण दर की मला जे मिळतं ते समाजाचं देणं लागतं अशा प्रकारचं काम हे करतायत आणि आपण सर्व या ठिकाणी पत्रकार आलात आपलं सर्वांचं या संत सोपान काका स्वच्छ सुंदर शाळेच्या वतीनं मी आभार मानतो आणि मी थांबतो